नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील विविध पक्षांच्या माध्यमातून गणपतीचं बसवण्यात आलं. यावेळी कल्पना काकू यांनी देखील गणपती या ठिकाणी बसवला. तसेच शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन यांनी देखील गणपतीच्या आगमनासंदर्भामध्ये हे केले. तसेच आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील कारागृहामधील कैद्यांच्या माध्यमातून बनवण्यात आलेले गणपती हे खरेदी करण्यासाठी जिल्हा परिषदचे CO साहेब यांनी देखील या ठिकाणी गणपती बसवला व त्यानंतर त्यांचीही ठिकाणी प्रतिक्रिया.
सर्वांना या गणेश उत्सवाच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण कारागृहात आहोत. आपल्याकडे फुलारा म्हणून जे कैदी आहेत आणि आपले अधिकारी ज्यांनी याचा फार चांगला उपक्रम आहे, फार कमी जिल्ह्यात असा उपक्रम आहे की आपल्या ओपन जे खुला कारागृह आहे त्यातल्या कैदींनी त्यांच्या हाताने बनवलेल्या मूर्त्या आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये सर्व भाविक घेत आहेत. आणि त्यातल्याच जेव्हा ही संकल्पना मला कळाली तेव्हा मला फार आनंद झाला. आणि आपण गणेश मूर्ती स्थापना करतोच आहे तर अशा प्रकारे नाविन्यप्रमाणे बनवलेली मूर्ती स्थापना करायला अजून जास्त आनंद होतो. मी IAS अधिकारी बनायच्या अगोदर IPS होतो 4 वर्ष आणि त्यामुळे मला कारागृह ही संस्था फार जवळून मी बघितलेली आहे आणि बंदी असताना मानसिक स्थिती काय असते याची मला कल्पना आहे. त्याच्यामुळे त्या कैदींनी सकारात्मकपणे जीवन जगण्याचा पुनश्च एकदा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आपल्या कारागृहातल्या सर्व अधिकाऱ्यांनी फार चांगल्या प्रकारे पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं की धुळे जिल्ह्यातलं हे एक फार मॉडेल पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि त्यामुळे मी त्या कारागिरांचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांना या उत्सवाच्या येणाऱ्या 9-10 दिवस आपण फार मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत, त्याला पुनश्च एकदा सर्वांना फार फार शुभेच्छा देतो. धन्यवाद.